नमस्कार शेतकरी मित्रांनो, अं, भुईमुंग या पिकाला जवळपास वीस ते बावीस दिवस झालेले आहेत पेरणी करून. त्यामधील पहिली जी अं, तणनाशकाची जी फवारणी आहे त्याबद्दलची माहिती आज आपण बघणार आहोत. यामध्ये गोल पानाचे अं, जे तणे आहेत आणि रु- अं, लांब पानाचे जे त- तणे आहेत यासाठी आपणाला जे तणनाशक वापरायचं आहे त्यामध्ये पहिल्यांदा अं, जे कॉम्बिनेशन आहे ट- टर्गा सुपर तीस मिली प्लस परशूट तीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी आपणाला घ्यायचं आहे. अं, त्यानंतर दोन नंबरला जे आहे ते बी एस एफ कंपनीचं ओडिशी चार ग्राम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी आपणाला घ्यायचं आहे. तिसरं जे आहे ते सिजेंटा कंपनीचं फ्युलिफिक्स तीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी घ्यायचं आहे. आणि चार नंबरचं जे आहे ते आयरिश चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी वापरायचं आहे. आणि पाचवं जे आहे ते पटेला चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी वापरायचं आहे. आता यापैकी कोणत्याही अं, एका तणनाशकाची आपण अं, फवारणी करू शकतो आणि आपण अं, जे भुईमुग पीक आहे त्यामध्ये आपण तण नियंत्रण करू शकतो, जे की गोल पानाचा आणि रुंद पानाच्या तणाला आपण लवकरच नियंत्रण करू शकतो. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.